पलीकडून आहे, पलीकडून. तर आम्ही आलो आता शेअर मार्केटची बिल्डिंग, तो रेड बुल बघायला. रेड बुल आहे का कसला बुल आहे काय माहीत, हाले आहे आमच्या दृष्टीने तो रेड बुल आहे का. बांधव उत्सुकतेने बिल्डिंग बघतायत. राहुल आबा आम्हाला सगळ्या बिल्डिंग दाखवणार आहे. कुठं चाललो आबा आता?
कृषी मार्केटला.
कृषी नाही, शेअर मार्केट. कृषी मार्केट म्हणतोय आबा. भाऊ भाऊ सोबत येत. हे बघा, बँक ऑफ महाराष्ट्राची बिल्डिंग आहे इथं. इकडं स्टॉप केलंय सगळं.
शेअर मार्केट.
शेअर मार्केटचा रेड बुल हे बघा, इथं एक स्क्रीन दिसते. स्क्रीनवर दिसतंय की आज काय खरेदी आहे, काय विक्री आहे, टार्गेट, ड्युरेशन, काय माहिती देते बाबा हे. अंबरीश पाली आणि आनंद जी बिझनेस नावाचा चॅनल आहे. आणि हा काय ह्यो रेड बुल आहे, असाच काढून ना. तर मित्रांनो,
फोटो खालून घ्यायचा म्हणजे वर बिल्डिंग.
हा मित्रांनो, रेड बुल आलाय. मराठी आलेत म्हणून बंद केला काय काय नको? होय, मराठी आलेत म्हणून बंद केला काय?
अरे मराठी आलेत म्हणून नाही, आणि संविधानाचं पालन करते, पालन केले. 26 जानेवारी आज म्हणून हा आज मार्केटचा पुरा रेडा बंद.
बंद आहे का? कारण मराठ्याच्या जीवावर चालू नाही.
आणि हे सगळं मराठ्याची वारी, पूर्ण भारताचा पैसा इथं आणून टाकते.
तर हा BSE stock, Bombay stock exchange आहे. तर हिदाला रेड बुल आपण बघूयात.